नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण I P L लिलाव कधी होतात, ते कसे पार पडतात आणि त्यामागील प्रक्रिया काय असते याची सविस्तर माहिती घेणार आहोत. जर तुम्हाला क्रिकेट आणि I P एलबद्दल आवड असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, I P L लिलाव हा एक असा कार्यक्रम आहे ज्यामध्ये विविध फ्रँचायझी संघ खेळाडूंची खरेदी विक्री करतात. प्रत्येक संघाला ठराविक बजेट दिले जाते, ज्याच्या आधारे ते खेळाडूंची बोली लावतात. मित्रांनो, I P L लिलाव सामान्यतः I P L हंगामाच्या काही महिन्यापूर्वी आयोजित केले जातात. उदाहरणार्थ, I P L दोन हजार पंचवीससाठी लिलाव चोवीस आणि पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सौदी अरेबियाच्या जेद्दा येथे आयोजित करण्यात आला होता. मित्रांनो, लिलावाच्या आधी खेळाडू स्वतःला लिलावासाठी नोंदणी करतात. त्यानंतर प्रत्येक खेळाडूला बेस प्राईस दिली जाते, ज्यावरून बोलीची सुरुवात होते. फ्रँचायझी मालक आणि प्रशिक्षक त्यांच्या संघाच्या गरजेनुसार खेळाडूंवर बोली लावतात. मित्रांनो, मेगा लिलाव प्रत्येक तीन चार वर्षांनी आयोजित केला जातो, ज्यामध्ये संघांना संघांना त्यांच्या बहुतांश खेळाडूंना सोडावे लागते आणि नवीन संघ बनवावा लागतो. मिनी लिलाव दरवर्षी आयोजित केला जातो, ज्यामध्ये संघ त्याच्या गरजेनुसार काही खेळाडूंची भर घालतात. मित्रांनो, रिटेन्शन धोरण: संघ काही खेळाडूंना लिलावापूर्वीच ठेवू शकतात. राईट टू मॅच कार्ड पूर्वीच्या खेळाडूला परत घेण्यासाठी वापरले जाते. पर्स लिमिट: संघाला खेळाडू खरेदीसाठी दिलेले एकूण बजेट. मित्रांनो, काही खेळाडूंची अनपेक्षित उच्च बोली, काही प्रसिद्ध खेळाडूंची विक्री न होणे, युवा खेळाडूंची मोठ्या रकमेत विक्री. योग्य लिलाव धोरणामुळे संघाची ताकद वाढते. चुकीच्या निर्णयामुळे संघाला हंगामात अडचणी येऊ शकतात. मित्रांनो, I P L लिलाव हा क्रिकेटप्रेमींसाठी एक रोमांचक कार्यक्रम असतो. जर तुम्हाला I P L लिलावाबद्दल अजून माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.